कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काजळ कुंकू मंगळसूत्रे आहे वाचले न ये बाय आहे वाचले न. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. लाल लाल मळवट बाई कंपाळीला भाळे, तुझ्या कंपाळीला भाळे. हळदीची टिंकली तुला दिसती शोभून. काजळ कुंकू मंगळसूत्रे आहे वाचले न हे बाय आहे वाचले न. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. हिरवा हिरवा चुडा बाई मनगटी धनकती, तुझ्या मनगटी खणकती. जोडे पायातले जोडे याचा आवाज ग येतो बाई, पायामध्ये जोडे याचा आवाज ग येतो बाई. नाकामध्ये नत बाई नाकामध्ये नत, तुला दिसती शोभून, तुला दिसती शोभून. आंबाबाईने माझ्या दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनी दिले धन धाडून. कुरुळ्या कुरुळ्या केसाची ग पाठीवर वेणी, ही बाई पाठीवर येणी. जाई जुईचा गजरा दिसे शोभून त्या गवरी, जाई जुईचा गजरा दिसे शोभून त्या गवरी. बाई काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचले न ये बाई आहे वाचले न. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. सोन्याचं ग मंगळसूत्र कोणी घडविले, सोन्याचं ग मंगळसूत्र कोणी घडवले. माझ्या अंबिका मातेने आणला सोनार शोधून, माझ्या रेणुका मातेनं आणला सोनार शोधून. काजळ कुंकू मंगळसूत्रे आहे वाचले न बाई बाई आहे वाचले न. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. आई ग अंबाबाई काय मागणे ग मागू, काय ग अंबाबाई काय मागणे ग मागू. हळदी कुंकवाचा जोडा तुझ्या जन्माला जाऊ, हळदी कुंकवाचा जोडा तुझ्या जन्माला जाऊ. काजळ कुंकू मंगळसूत्रे आहे वाचले न ये बाई सौभाग्याचं लेन. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. माझ्या अंबिका मातेनं दिले धन धाडून, माझ्या रेणुका मातेनं दिले धन धाडून. रामकृष्ण.